जुन्या मुंबई गोवा महामार्गावर कोलगाव I T I जवळ रस्त्याच्या कडेनं भगदाड पडण्यास सुरुवात झाली होती. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागानं दुर्लक्ष केल्यानं आता भर रस्त्यात मोठं भगदाड पडलंय. त्यामुळे छोट्या मोठ्या वाहनांची एकेरी वाहतूक होते. यामुळे अपघात होण्याची शक्यता असून जीव गेल्यावरच प्रशासनात जागे होणार का, असा सवाल प्रवासी स्थानिक विचारतायत. पाहूया.
जुन्या मुंबई गोवा हायवेवर कोलगाव I T I जवळ हा भला मोठा भगदाड पडलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. हे भगदाड नागरिकांच्या इथनं जे प्रवास करणारे प्रवासी आहेत त्यांच्या जीवाला धोका निर्माण करणार आहे. समोरच तुम्ही पाहत असाल तर मोठी लक्झरी येताना आपल्याला पाहायला मिळते आणि समोर येणारी वाहनं आपल्याला पाहायला मिळतात. ही वाहनं जाणार कशी हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. सार्वजनिक बांधकाम खातं, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी नेमकं करतात काय हा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. ऐन चतुर्थी ही समस्या, या समस्येला सामोरं जावं लागतं. गेल्या महिनाभरापूर्वी इथल्या नागरिकांच्या म्हणण्यानुसार हे भगदाड पडलं होतं किंवा त्यांना सुरुवात झाली होती, त्याच वेळी जर लक्ष दिलं असतं तर आज ही वेळ आली नसती. मात्र सार्वजनिक बांधकामचं लक्ष कुठे असतं, ते नेमकं कुठे गुंतलेले असतात हा खरा संशोधनाचा विषय आहे. त्याच्यामुळे जनतेच्या ज्या समस्या आहेत, जनतेचे जे प्रश्न आहेत ते त्यांना दिसत नाहीत का, हेच या निमित्तानं हा प्रश्न समोर येतोय, उपस्थित होतोय. एकंदरीत पाहिलं तर याच रस्त्याला मागच्या बाजूला एस टीच्या इलेक्ट्रिक केबलसाठी चर खणले गेलेत आणि रस्त्याची साईड पट्टी पूर्णतः नाहीशी झालेली आहे. अपघातांची शक्यता तिकडे पण आहे. शाळा, कॉलेज, डॉक्टरांचे दवाखाने, रहदारीचा एरिया तिथे आहे. मोठ्या प्रमाणात रहदारी तिथनं होते. मात्र तिथे सुद्धा सार्वजनिक बांधकामनं अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची दक्षता घेतलेली नाही आहे. त्यातच आपण समोर पाहतोय कोलगावच्या I T I जवळ इतकी परिस्थिती आहे. मागच्या बाजूला सुद्धा अशाच पद्धतीनं एक भगदाड पडायला सुरुवात झालेली आहे. इथनं जे प्रवास करणारे लोक आहेत ते कसा प्रवास करतील हा प्रश्न या निमित्तानं आहे. रहदारीचं ठिकाण असल्यामुळे रात्रीच्या वेळी अपघात होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. त्यामुळे जर हे अपघात झाले, कोणाचा जीव गेला तर त्याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभाग घेणार का, हा सवाल या निमित्तानं इथून प्रवास करणारे प्रवासी किंवा इथले ग्रामस्थ विचारतायत.
हे प्रशासन काय झोपे काढतोय का? हे येता जाता हे इकडे मरायची वाट बघताय. कोणतरी मेल्यानंतर हे काम पूर्ण होणार वाटतं असं काय? हे एवढ्यात काम पूर्ण होणार नाही. आ- आता इकडे हा खड्डा पडलेला, तिच्या पुढे आणि एक खड्डा पडला.
किती दिवस झाले?
त्याला महिना होत आला, एक महिना होत आला. त्याच्यावरती तीन चारदा जाऊन सांगितलं तिकडे, तरी त्याचे काय हे घेतले नाही. तिकडं बॅ- बॅनर आणि हे झाडं बिडं लावल्यानंतर प्रशासन आला आणि हा बोर्ड लावून गेला.
हे दोन दिवस झाले हा बोर्ड लावलाय, त्याच्या आधी काय केलं नाही. इकडे मरायची कोणाची वाट बघतायत.
तो एक महिना जायत आला, हे खड्डे पडलेले आहेत आणि हे खड्डे कशामुळे पडले माहीत आहे ना?
हा हा
हे केबल मशीनमधनं केबल घालून आरच्या पार केबल घालायचे, त्याच्यामुळे हे खड्डे पडलेले आहेत.
आज ट्रॅफिक जाम होतं पूर्णपणे आणि अपघाताची शक्यता आहे.
हा आज ट्रॅफिक आज ट्रॅफिक इथे पूर्ण जाम होतं आणि अपघात होण्याची चिन्ह आहेत.
पाय हो.
हो.
गाडीचा प्रॉब्लेम होतो, रस्ता कोसळलेला आहे, अपघात होण्याची शक्यता आहे.
और गाड़ियों के आना जाना का तकलीफ है. बीच में आते टाइम को उधर के एक आदमी मरा, लड़का मरा एक्सीडेंट गाड़ी के, फिर भी तकलीफ है. गवर्नमेंट देख रहे हैं हमको और करें तो क्या करें, हम पब्लिक क्या करें.
कारण हायवे असल्यामुळे प्रशासनाने त्वरित याचं काम केले पाहिजे, नाहीतर कसं ॲक्सिडेंट वगैरे होत राहणार. कसा हा हायवे असल्यामुळे लवकर करायलाच पाहिजे.
हा रस्ता जर बघितला तर इथले आमदार, इथले खासदार, इथले पालकमंत्री, इथे येणारे मंत्री याच रस्त्यानं ये जा करत असताना सार्वजनिक बांधकाम खातं मंत्र्यांना ये जा करण्यासाठी जो रस्ता लागतो, गोव्याकडे जाण्यासाठी किंवा आपल्या जिल्ह्यात जाण्यासाठी जो रस्ता उपयोगात येतो, त्या रस्त्याकडे सार्वजनिक बांधकाम खातं एवढ्या निर्लिप्त पद्धतीनं कशा पद्धतीनं पाहत असेल किंवा त्यावर कोणतीही कारवाई का करत नसेल, हा खरा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होताना पाहायला मिळतो. त्यामुळे कोणाचा जीव गेला की सार्वजनिक बांधकामला जाग येणार का, हा सवाल अनुत्तरित आहे. जर्नलिस्ट प्रसाद विनायक अवस, Kokansad live, Sawantwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.